नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज छान असे फ्रेश paplet मिळालेत. फ्रेश paplet म्हणजे बघा स्किन कशी चमकती आहे. तर बघा आज मी पापलेटचं काहीतरी वेगळं करते, शेवटपर्यंत व्हिडिओवर राहा. तर बघा अगोदर आहे ना मी paplet छान असं कापून घेते. तर बघा जास्त जाड नाही आणि जास्त पातळी नाही अशी पीस कापून घेते. तर बघा आपल्या एका पापलेटचे एवढे पीस झालेले आहेत. तर बघा paplet अगदी मी स्वच्छ साफ करून घेतले, म्हणजे कापून घेतले आणि आता धुवून घेते. आमच्याकडे ना खाणारे कमी आहेत म्हणून मी एवढाच याचा मसाला करतेय. तर हा paplet आहे ना तो मी फक्त फ्राय करणार आहे, दाखवणार नाहीये. मच्छी बघा मी स्वच्छ धुवून घेतली आहे. ह्याला आता आपण फक्त थोडी हळद चोळून ठेवणार आहोत आणि थोडंसं कोकमाचा रस. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही लिंबूचा वापर केला तरी हरकत नाही. तर बघा आता हे छान असं लावून ठेवते. एक पाच मिनिटासाठी आपल्याला फक्त बाजूला करून ठेवायचे. बघा आता हे बाजूला ठेवते. बेसिक साहित्य म्हणाल ना तर बघा पाच ते सहा बेडगी मिरच्या घेतल्यात, भिजत ठेवल्या होत्या. ह्या तिखट नसतात पण कलर छान येतो मच्छीला. त्याच्यानंतर इकडे धणे आणि तिसलं दोन घेतली आहेत मी, तीही अशी भिजत ठेवली आहेत. इकडे घेतलाय एक छोटासा कांदा घेतलाय, एक वाटी खोबरं घेतलंय, इकडे आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलाय, लसूण घेतली आहे, कोथिंबीर आहे ना बघा मी कवळ्या दांड्यांसह घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे घेतली आहे काळी मिरी आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. मला ना एक छान अशी लाल मिरची म्हणजे हिरवी मिरचीच पण ती लाल झालेली दिसली म्हणून मी ती लाल मिरची सुद्धा घेतली आहे. आणि इकडे थोडंसं कोकम घेतलंय. तुम्ही कोकमाच्या ऐवजी चिंचेचा वापर करू शकता. तर बघा साहित्य म्हणाल ना तर वाटणासाठी मी कांदा घेतेय, ओला नारळ आहे म्हणजे ओलं खोबरं घेतलंय, ओलं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली आहे बघा भरपूर. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या, काळी मिरी घेतली आहे. आता धणे आणि जे लाल मिरचीचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. हे बघा धणे घेतले, धणे आणि तिसलं, फक्त धणे, पाणी घेत नाहीये, धणे घेते फक्त. आणि बघा लाल मिरच्या ज्या भिजत ठेवल्या होत्या त्या घेते. हे पाणी आपल्याला टाकायचं नाहीये, मसाल्याला जसं आपल्याला पाणी लागणार आहे तसं ह्या पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. अगोदर मसाला कुटून घेते. बघा आपला मसाला असा जाडाभरडा कुटून झालेला आहे. तुम्हाला जर एकदम बारीक हवा असेल तर तुम्ही मिक्सरला अगदी बारीक करून घेऊ शकता. तर बघा आज बनवते paplet masala. तर आपला हा मसाला तुम्ही बघितलात कसा बनवलाय. तर हा मसाला घेतलेला आहे कुठून, त्याच्यानंतर इकडे घेतलाय शलाका ऑल इन वन, हा आपला घरगुती मसाला आहे तो घेतलाय. हळद घेतली आहे, इकडे एक छोटासा टॅमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय, कोकम मी अगोदरच तुम्हाला दाखवलं होतं, आणि चवीनुसार मीठ घेतलंय. तर आज बनवते अगदी चटपटीत paplet masala. अगोदर आहे ना कांदा आणि टॅमॅटो अगदी बारीक कापून घेतेय. टॅमॅटो सुद्धा आहे ना आपल्याला अगदी बारीक कापून घ्यायचंय. तर बघा कांदा आणि टॅमॅटो असा छान बारीक कापून झालेला आहे. गॅसवर बघा छोटा टोप ठेवलाय, ह्याला लंगडी म्हणतात. तेल टाकते. बघा कांदा आणि टॅमॅटो जो कापून घेतलाय तो तेलात टाकते आणि छान आपल्याला हा फ्राय करून घ्यायचाय. तर बघा कांदा आणि टॅमॅटो साधारणसा मऊसर झालेला आहे. तर जे मसाले घेतले सुके मसाले ते टाकूया. बघा घरगुती मसाला आणि हळद ते आपल्याला तेलात छान असं फ्राय करून घ्यायचंय. चवीनुसार मीठ टाकायचंय. तर बघा आपला लाल मसाला म्हणजे घरगुती मसाला आणि हळद सुद्धा छान अशी फ्राय झाली आहे. तर आता जो मसाला वाटून घेतलाय मी तो मसाला टाकते. तर बघा आपल्याला हा मसाला आहे ना अगदी छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आपला आता छान असा मसाला फ्राय झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि शिजवून घ्यायचंय. तर बघा मसाला आपला खमंग फ्राय झालेला आहे. तर थोडंसं पाणी टाकते.
तर बघा मसाल्याचंच भांडं धुवून थोडंसं पाणी टाकलंय आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला हा मसाला असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला जर वाटत असेल की याच्यात अजून पाणी कमी वाटतंय तर थोडंसं पाणी वरून टाकायचं आहे. बघा मला असं वाटतंय हे पुरेसं पाणी नाही आहे म्हणून मी थोडंसं पाणी टाकते आहे. त्याच्यानंतर जे कोकम घेतले ते कोकम टाकते आणि आता जे मॅरिनेट हळदीमध्ये ठेवलेत paplet ते आता पापलेटचे पीस आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. तर मी म्हटल्याप्रमाणे मी फक्त चारच पीस टाकणार आहे. आता हे छान आपल्याला ह्या मसाल्यामध्ये शिजून घ्यायचे आहेत. तर बघा आपले पापलेटचे पीस टाकून झालेले आहेत. आता फक्त हलक्या हाताने आहे ना आपल्याला मसाला पापलेटवर हे करायचे. मच्छीला आपल्याला अजिबात आता टच करायचं नाहीये. गॅसची फ्लेम स्लो केली आहे मी. फक्त मसाला गोळून घेते कारण आपला मसाला खाली लागू नये, आपण पाण्याचा जास्त वापर केलेला नाहीये. तर बघा असं छान असं फिरून झालेलं आहे. पॅनवर टोपावर झाकण ठेवते आणि पाच ते सहा मिनिटांसाठी मंद गॅसवरती मच्छी शिजवून देते. तर बघा आपले पाच ते सहा मिनिटं झालेली आहे. झाकण काढून बघूया. जबरदस्त मसाला तयार झालाय बघा. फक्त हलक्या हाताने आहे ना फिरवून घेते, मसाला चिकटू नये म्हणून. बघा मच्छी शिजायला फार वेळ लागत नाही आणि आपला मसाला असा छान तयार झालाय. आता याच्यावर फक्त आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर बघा थोडीशी कोथिंबीर, गॅस बंद करते आता, कारण आपली ही मच्छी छान अशी बघा तयार झाली आहे, अगदी परफेक्ट. झाकण लावून एक दोन मिनिटांसाठी फक्त ठेवून देते. तर बघा पाच मिनिटं मी असंच झाकून ठेवलं होतं, अजूनही असं छान गरम आहे. मस्त गरम गरम भाकरी किंवा भात, याच्यावर हा थपथपीत असा मसाला, तरी पण बघा एक नंबर आलेली आहे. बघा मी जो कट पीस सुद्धा टाकला होता तो सुद्धा अगदी अख्खाच्या अख्खा आहे, अजिबात तुटलेला नाही. त्याच्यामुळे आपली ग्रेव्ही अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. तर मंडळी काय म्हणता मग आजचा हा paplet masala कसा तयार झालाय नक्की तुमच्या कमेंटद्वारे मला कळवा आणि recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या.